नमस्कार, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आज आपल्यापुढे आलोत व्यावसायिक दृष्टिकोनातून आंबा लागवड तंत्रज्ञान. मी विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात अतिउष्ण वातावरणामध्ये माझ्या या क्षेत्रामध्ये बारमाही उत्पादन देणारं आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना परवडणारं असं पीक बारमाही स्वीट काटिमन आंबा मी माझ्या फार्म हाऊसवर संपूर्ण शेतकरी मायबापांना दाखवू इच्छितोय. हा व्यावसायिक दृष्टिकोनातून आज काळाची गरज असणारं नवीन पीक याच माझ्या फॉर्मवर क्रांती बायोटेकच्या हा स्वीट काटिमन आंबा बाराही महिने सतत उत्पादन देणारा सीडलेस असा आंबा दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवारला दहा बाय अडीच फुटावर अतिशय घन लागवडीत आपल्या पुढे दाखवू इच्छितोय. ही जी लागवड आहेत यात माझ्याकडे याचे जे मदर प्लांट्स आहेत याची लागवड क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर मी आपणास दाखवतो. ही लागवड आणि याला लागलेले फळ्स दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे. बघा, फळाची सेटिंग होत आहेत, फुलोरा आहेत, फळांची सेटिंग चाललेली आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचं असं हे स्वीट काटिमन. ज्या शेतकऱ्यांना येऊन क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर बघायचं असेल स्वतःच्या डोळ्याने, त्यांनी चिमूर तालुक्यातील सावरी बिडकर या गावात क्रांती बायोटेकचा माझा फॉर्म आहे. या फॉर्मवर जगातील सगळ्यात विदेशी व्हरायटी आणि बाराही महिने सतत उत्पादन देणाऱ्या भरपूरशा व्हरायटी माझ्याकडे आहेत. कलरफुल मँगो आहेत, आंबे आहेत, पण ही जगातली ही व्हरायटी ही बारमाही उत्पादन देणारे आहे. स्वीट काटिमन ही कच्चा असताना अतिशय गोड आणि पिकल्यानंतर त्यापेक्षाही गोड, सीडलेस अशी ही आंब्यामधील ही प्रजाती आहे. याला प्रत्येक गोष्टी मी यासाठी दाखवू इच्छितोय की शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे परिवर्तन करावं आणि आपलं उत्पादन सतत बाराही महिने कसं मिळेल याकडे स्वतः जातीने लक्ष द्यावं. हा डॉफ व्हरायटीमध्ये बुटका आंब्यामध्ये येतोय ही जात आणि अतिशय गोड चविष्ट बाराही महिने यास फळं असतात. आणि मुख्यत्वे माझ्या विदर्भातील कास्तकारांना सांगू इच्छितोय की हा आंबा आपल्याकडल्या पावसाळ्यातसुद्धा याला फळं, फुलं आणि आंब्याची जी क्वालिटी असते पिकल्यानंतर ती अतिशय चांगल्या पद्धतीची ही आपल्या वातावरणामध्ये तयार होणारी व्हरायटी आहेत. सोबतच पावसाळ्यामध्ये फळगळ बाकीच्या आंब्यावर होत असतात, पण हा पावसाळ्यात अतिशय गोड आणि चविष्ट अशी ही व्हरायटी आहे. बुरशीजन्य रोगास प्रतिकार क्षमता असलेला हा आंबा आपल्याकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी लागवड करावा आणि माझी विदर्भातील शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी या पिकाकडे वळल्यास शेतकऱ्यांचं भविष्य आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल आणि शेतकऱ्यांना या पिकातून आर्थिक समृद्धी मिळेल. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक, आपणास सांगू इच्छितोय, ही लागवड केल्यामुळे क्रांती बायोटेक आपल्याला लागवड करून देईल, शेतात वेळोवेळी मार्गदर्शन देईल आणि सोबतच बाजारपेठ देईल. स्वीट काठीमण आंबा अतिशय चविष्ट, गोड रसाळ आणि बाराही महिने सतत कंटिन्युएशनमध्ये याला फ्लॅश आणि फळं आणि कैरी तीनही गोष्टी याच्यात मिळेल. सीडलेस आणि केशविरहित हा आंबा अतिशय घन लागवडीमध्ये आपण लागवड करू शकता आणि आपलं उत्पादन वाढवू शकता. ही या आंब्यामध्ये खासियत आहेत.
मी माझ्या संपूर्ण फॉर्मचं आपणास चित्रीकरण दाखवतोय, आपण बघू शकता. आम्ही यूट्यूबवर आहोत, आम्ही फेसबुकवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान सोबतच मी इंस्टाग्रामवर आहोत, आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर आहोत आणि प्रत्येक गावागावात आमचे ग्रुप्स आहेत, त्या ग्रुप्सवर आम्ही अटॅच आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवावा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नवीन पर्याय उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद.